नमस्कार मंडळी, मी वनिता. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. इथे मी घेतलेलं आहे कुळथाचे पीठ. तर इथे मी झुणका बनवणार आहे, त्यासाठी मी इथे पीठ घेतले. आणि फोडणीसाठी मी कांदा, इथे कढीपत्ता घेतला, एक टोमॅटो आणि लसूण घेतली. तर कांदा मी बारीक चिरून घेते आणि टोमॅटो पण चिरून घेते बारीक. लसूण मी अशी ठेचून घेतलेली आहे, तर इथे मी थोडी बारीक करून घेते. इथं मी कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तेल टाकले. तेल पण तापलेलं आहे आणि तेल मी थोडंसंच टाकलेलं आहे त्यामध्ये. तर इथे मी टाकते तेलामध्ये लसूण, कढीपत्ता, कांदा टाकते. छान असा परतवून घ्यायचा. इथे मी टोमॅटो पण टाकते. तर इथे टाकते मी लाल तिखट, 1.5 चमचा टाकलाय, थोडीशी हळद. छान असं परतवून घ्यायचं. मसाले पण छान असे परतवून झालेले आहेत. तर इथे मी हे कुळथाचं पीठ सुक्कच टाकते त्यामध्ये आणि छान असं परतवून घ्यायचं. इथे छान असं पीठ भाजून झालेलं आहे. तर आता मी इथे पाणी घालते.
आणि पटापट असं छान चमच्याने ढवळून घ्यायचं. मी पाणी टाकते. इथे मी हे आमसूल आहे ते घालते. आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. इथे मी चवीपुरतं मीठ घालते. अगदी झटपट होणारा असा कुळथाच्या पिठाचा झुणका आहे. एका साईडला मी भाजी बनवते. इथे मी कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तेल टाकले. मेथीची भाजी बनवणार आहे. कांदा आणि मिरची घालते. मी एक बटाटा घेतला आहे आणि बटाटा छान असा मी कट करून भाजीमध्ये घालणार आहे. छान असा झुणका झालेला आहे. तर इथे मी आता गॅस बंद करते. बटाटेसुद्धा तेलात छान असे परतलेले आहेत. तर थोडीशी मी हळद टाकते आणि इथे मी मेथीची भाजी घालते. भाजी छान अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. इथे मी चवीपुरतं मीठ टाकते आणि छान अशी भाजी मिक्स करून घ्यायची. पटकन होणारी भाजी आहे. झाकण ठेवते थोडा वेळ. झाकण मी काढून घेते. भाजी पण शिजलेली आहे, बटाटे पण छान असे शिजलेले आहेत. तर थोडं पाणी छान असं सुकलं पाहिजे. छान असा कुळथाच्या पिठाचा मी झुणका तयार केलेला आहे. इथे मी पूर्ण ताट तयार केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि पटकन सबस्क्राईब करा.